नमस्कार मंडळी, कसे आहात? बरं, आज मी बनवते तौते गस्सी. म्हणजे इकडे जसं टेम्पलमध्ये सांबार मिळतो ना, तसंच मी प बनवण्याचा प्रयत्न करते. तर चला बघूया रेसिपी कशी आहे ती. तौते गस्सी, तौते म्हणजे इकडे तौते म्हणतात आणि आपल्याकडे तवसा म्हणतात. तर मोठी का काकडी असते ना, तीच मी याचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि मधी मधी थोडेसे साल काढलेले आहेत आणि मधी मधी साल ठेवलेले आहेत. तर तुम्हाला कसे पाहिजे तसे तुम्ही क्यूब करून घ्या त्याचे. मी एक ते दीड ग्लासच्या पाण्यामध्ये मी हे बॉईल करून घेणार आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि पाव चमचा मीठ टाकून मस्तपैकी नरम अशी बॉईल करून घेणार आहे. आणि मी एका साईडला परत छोटा ग्लास तुरीची डाळ शिजवून घेणार आहे. त्याच्यामध्ये पण मी हळद आणि मीठ टाकणार. त्याच्यामध्ये पण एक ते दीड ग्लास पाणी टाकून शिजवून घ्यायची आहे. आणि आता आपण बनवायचा आहे मसाला. हा जर जेव्हा मी मसाला बनवत होती ना, तेव्हा याचा वासानेच असं वाटत होतं की मी खरंच टेम्पलच्या जो र सांबार मिळतो ना, तसंच माझं बनतं आहे. पण खरंच तसंच बनलेला होता. तुम्ही पण असा बनवायला प्रयत्न करा. तर मी एक चमचा उडदाची डाळ, एक चमचा चण्याची डाळ, एक चमचा ब्लॅक पेपर आणि दोन चमचे धणे धणे आणि दोन तीन सुक्या मिरच्या टाकून सगळं रोस्ट केलं होतं. एक चमचा जिरा आणि पाव चमचा मेथी दाणे आणि थोडीशी कढीपत्ता. हा मस्त एक म एक एकत्र करून छानपैकी रोस्ट करून घ्यायचा आहे. आणि मी रोस्टसाठी खोबरेल तेल टाकला होता आणि एक छोटी वाटी खोबरा घ्यायचा आहे. जास्त खोबरा टाकू नका. छान फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय करता करता त्याला इतकं छान सुगंध येत होता त्यांना, म मस्त वाटत होतं. आता मी हा सगळा मसाला एकत्र वाटून घेणार आहे आणि थोडीशी चिंचेचं कोळ टाकलेला आहे मी.
एकदम बारीक पेस्ट करायची करू नका, मी खूपच बारीक पेस्ट केलेली आहे, थोडीशी जाडसर ठेवा. आता मी शिजवलेली डाळ आणि ते तव तवसा तर मी एकत्र केलेला आहे आणि त्याच्यामध्ये हा वाटण आता मिक्स करून तो पण छान एकजीव करून घेणार आहे. आणि बारीक गॅसवरतीच हे सगळं जिन्नस एकत्र करून घ्या आणि मिक्स करून घ्या. त्यानंतर तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी टाका, जास्त पातळ करू नका आणि जास्त घट्टही ठेवू नका. थोडंसं मीठ टाका, कारण डाळ शिजवताना पण मीठ टाकलं होतं आणि हा तवसा पिन पण मी शिजवताना थोडंसं मीठ टाकलं होतं, म्हणून जरा कमी वाटत होतं म्हणून मी वरून थोडंसं मीठ टाकलं. आता आपण फोडणीची तयारी करूया. जिरा टाकूया, दोन सुक्या लाल मिरच्या, कढीपत्ता, हिंग. मस्तपैकी झणझणीत फोडणी द्या आणि झाकण मारा. बस दोन मिनिटात काढा झाकण आणि सर्व करून घ्या. कशी वाटली सांबारची रेसिपी मला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा, कारण का मी भरपूर प्रयत्न करून ही बनवलेली आहे. कारण टेम्पलला मी इकडे जाते तर इकडे अशीच सा असंच सांबार मला मिळतं आम्हाला, तर तसंच मी प्रयत्न केला आहे. बाय.